प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी माझ्या शेजारच्या वेडसर मुलीची गोष्ट आपणापुढे सादर करते आहे. ती पहा. असं म्हणता, आई वडिलांना जेव्हा मुलं होता आणि ते पोटात असताना आई वडिलांचे स्वप्न असे होता, माझा मुलगा मोठा हो, माझा मुलगा डॉक्टर हो, माझी मुलगी इंजिनियर हो. अशा प्रकारे ते बाळ पोटात असताना मुलगा झाला तर मी असं करेन, मुलगी झाली तर मी डॉक्टर करीन, मुलगा झाला तर मी कलेक्टर करीन. अशा प्रकारचे पोटात असतानाच आईवडिलाचे स्वप्न असते. पण जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा ते त्याचं नशीब काय घेऊन येतं किंवा आईवडिलांचं पुण्यकर्माचा पापकर्माचा घडा कसा भोगावा लागतो याची कथा मी आपणापुढे सादर करत आहे. शेजारी मुलगी होती, आईला मुलगी झाली, सगळ्यांना आनंद झाला, घरात आनंद झाला. मुलगी दिवसेंदिवस वाढत होती, कोरी पान होती, काळं जाऊड होतं, सगळं काही नीट नेटकं होतं. ती वाढत होती, पण ती जास्त बोलतच नव्हती की म्हणजे रडायचा सुद्धा एकचदा अशी करायची, आ आ, म्हणजे तिला जेव्हा भूक लागत असेल ती ती अशी करायची, नाही तर मुलं कसे ते हां ते हां ते हां असं करतात. पण ते मुली एकचदा करायची. मग आईला असं वाटलं छोटी लहान आहे, गडा होऊन जाईन बरे, वर्षाची दोन वर्षाची झाली, पण तिच्यामध्ये चांगलीच प्रगती आईला दिसेना. मग एक दिवस तिच्या नवऱ्याला ती म्हणते म्हणते का हो हे जास्त बोलत नाही, सारखी एकटक चेहऱ्याकडेच पाहते, तर हिच्यामध्ये काही असं विकृती आहे का? आपण असं विकृती असली तर डॉक्टरला दाखवू की ही का बोलत नाही, ही आता दोन वर्षाची झाली तर का अशी बधिरवाणी राहते, चालत नाही, आई बाबासुद्धा म्हणत नाही, तर असं हिच्यामध्ये काय दोष आहे, तर हे बघण्याकरिता आपण डॉक्टरकडे नेऊ. मग तिचं वडील म्हणायचे, म्हणे होईल हळूहळू, लहान आहे मुलं खूप, म्हणे दोन दोन चार चार वर्षाचे होतात तरी बोलत नाही. पण आई आहे, आईचं हृदय, आपल्या मुलींना लवकर बोलायला पाहिजे, हसायला पाहिजे, खेळायला पाहिजे, आपल्याला आई म्हणायला पाहिजे, असं त्याचं स्वप्न असतं. मग त्याला बळजबरीनं दवाखान्यात नेलं आणि मग डॉक्टरनं सांगितलं, म्हणे तुम्हाला दुःख वाटेल, पण मला तर स्पष्ट सांगावे लागेल की ही तुमची जी मुलगी आहे ती वेडसर आहे म्हणे. हिच्यामध्ये औषधी उपचाराचा ही जन्मतःच वेडसर बालक जन्माला आले आहे, तर हिच्यामध्ये असा तुम्हाला काहीही सुधार होणार नाही किंवा हिच्या हिच्याकरिता पैसेसुद्धा खर्च करू नका की काही करू नका, कारण तिचं जे जीवन आहे ते मी तर म्हणे औषधही देईल ते देईल, पण तिला मला असं वाटत नाही की म्हणजे ते दुरुस्त होईल. तिच्या मेंदूमध्ये पूर्णपणे अशी विकृती आहे असं डॉक्टरांना सल्ला देता बरोबर त्या आई तर असं ऊर पेटायला लागले दवाखान्यात की काय रे देवा, मी असं काय पाप केलं होतं की अशी पोरगी येडी पोरगी माझ्या पोटामध्ये घातली, तू जन्माला घातली, त्या देवाला दोष द्यायला लागली, तोंड तोडायला लागली, नवरा आवडतोय, डॉक्टर आवडतोय, म्हणजे बाई थोडं धीर धरा. अशा प्रकारे ती खूप नाराज झाली आणि मग घरी आणले. मग ती मुलगी दिवसेंदिवस अशीच वाढत होती. शेजारी विचारायचे, का गं बाई तुझी मुलगी एवढी झाली तरी काय बोलत नाही? जाऊ द्या म्हणे, नाही बोलत तर नको बोलत, जेव्हा बोलायचे. पण तिला आपली मुलगी वेडसर आहे की हे सुद्धा सांगायचं ती धैर्य करीत नव्हती की माझ्या मुलीला सगळे वेडे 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 म्हणते नाणे चिडवते, तर तो तो तिला तर काही करणार नाही म्हणे, पण माझ्या हृदयाला वेदना होतील की देवा मी असं काय पाप केलं होतं की हे वेडी मुलगी माझ्या तो पोटामध्ये जन्माला घातली. अशा प्रकारे आक्रोश करत होती. शेजारी दिवसेंदिवस पाच सहा वर्षाची झाली, ती चालाय चालायची. एकटं कोणी रस्त्यानं जात असला सारखी एकटं त्याच्याकडे पाहायची, एखाद्या झाडाखाली बसायची, एवढं एवढं बारीक बारीक दगडं गोळा करायची एवढे एवढे, आणि रस्त्यावर अशी फेकत बसायची. ते दगडं घ्यायची फेकत बसायची. येणाऱ्या जाणाऱ्या त्याची गंमत पाहत होते. काही काही ना कीव येत होती, कारण त्यांना असं वाटायचं आपली मुलगी असती तर किती दुःख. पण काही काही ते हसायचे, टिंगल करायचे, मुद्दाम ते पोरं सोरं तिच्या जवळ यायचे, मारशील ग बाई मला, लागेल ग बाई दगड, अशा प्रकारचं ते मुलं तिची असं इन इन्सलेट केल्यासारखं बोलत होते. आणि मग तो तो इकडे आईचं हृदय तुटत होतं, वडिलांचं हृदय तुटत होतं, पण त्याला नाही इलाज होता. दिवसेंदिवस दहा बारा वर्षाची झाली, काय करावं, हिचं लग्न होणार नाही.
आपण आपण आहे तोपर्यंत आपल्या मुलीची सोय राहील. असं आई वडिलांना किती आपल्या मुलाचं दुःख असतं ते सांगता येत नाही. पण आता त्याला तर ना इलाज होता, ते नैसर्गिकच अशी वेडसर होती, त्याला ना इलाज होता, ती कधीच सुधारणार नव्हती किंवा चांगली होणार नव्हती. मग आता आई वडिलांच्या पदरी असा बोजा आला. पण आई तरी प्रेमाने तिला वागायची, सणादिनाला नवे नवे कपडे घालायची, मग ते हे करायची. आईच्या कधी कधी आई याच्या मागे मागे फिरायची, कधी वडील शेतात गेले तर वडिलांच्या मागे मागे जायची. वडील पण तिला शेतात घेऊन जायचे की इथे तरी तिचं मन रमेल आणि ती आपल्याला आनंद देईल, तिला पाहून आपल्याला काम करायलाही बरं वाटेल की येडं बागडं का असेना पण माझी मुलगी माझ्याजवळ आहे. इतकं त्या वडिलांना समाधान वाटायचं. तर दिवसेंदिवस अशीच तिची वाढत होते, वर्षानुवर्षे जात होते. आई जीवाचा आक्रोश करून कोरडी होत होती. दुसरं बाळ झालं, ते चांगलं झालं, मुलगा झाला चांगला झाला आणि घरात आनंद आला. परंतु एकदा काय झालं की ते शेतात गेली. आता शेतामध्ये म्हणजे ते कोणताही रस्ता धरायची, आई वडील तरी किती पाहणार आहे. आता आई मुलगा झाल्यावर थोडी मुलामध्ये रमून गेली, शेतात गेली. असं बाबळीचं झाड होतं, दहा बारा वर्षाची होती ती, सुरसुर चढून गेली आणि काय तिला वेळेचा चक्कर आला की काय, त्या बाबळीच्या झाडाखाली गचकन पडली आणि पडता बरोबर ती अशी मेंदूवरच पडली आणि तडफडत राहिली. येणाऱ्या जाणाऱ्यांनी पाहिले, घरी बोंबलतच आले, म्हणे तुमची मुलगी तो झाडावरून खाली पडली नाही. तर तेव्हाच ती गतप्राण होऊन गेली. मग आई वडिलांनी असा निश्वास सोडला की जाऊ दे गड्या, ते मेली ते बरं झालं, जिवंत असती तोपर्यंत आम्हाला अशी काळजी वाटली असती की ह्या पोरीचं काय होईल काय होईल. तर देवानं तिला जे काही वेडेपणात जन्माला घातलं आणि त्याने लवकरच तिची सुटका करून दिली. आणि तिला मग आईला खूप दुःख झालं की आज जर माझी मुलगी चांगली असती तर बारा तेरा वर्षाची असती आणि त्या बिमारीमुळे माझ्या व येडेपणामुळे माझी मुलगी अशी मागे राहिली. असं दुःख गिळलं, मुलाला सांभाळ. आणि तशा परिस्थितीत मग ते घरी आणलं आणि तिला असं आक्रोशानं सगळ्या बाया समजत होते, बाई तुझी मुलगी मेली चांगली झाली, ती मोठी असती तर तुला तुझ्या जीवनामध्ये त्रास आला असता. तिचं देवानं भलं केलं आहे, जसं म्हणे देवानं जन्माला घातलं तसं देवाने तिला सुखरूप नेलं आहे. तुम्ही काही रडू नका, बोंबलू नका आणि काही तिच्याविषयी दुःख व्यक्त करू नका. तुझ्या मुलाला सांभाळ, अजून तुला सात मुलं होतील म्हणे, अजून तुला पाच मुलं होतील. आता ही वेडी मुलगी गेली याचा आनंद व्यक्त कर आणि दुःख करू नको आणि सुखानं तुझ्या बाळांना वाढव, तुला असे पुष्कळ बाळं होतील, त्याचा सांभाळ कर. तर अशा प्रकारे तिथे समजूत घातली, प्रेतयात्रा गेली आणि तिनं असा मग बरं झालं गड्या असा आनंद असं व्यक्त केलं की हो बाया ज्या सांगताय ते बरोबर आहे गड्या. तर अशा प्रकारे तिनं तिची स्वतःची समजूत घातली आणि तेव्हापासून ते मुलगी कायमची गेली ते गेली, आईवडिलांना दुःखाच्या सागरात लोटून गेली. तर अशा प्रकारे अशाही बाळ जन्माला येतात की ते जन्माला येऊन आईवडिलांना दुःख देऊन जातात आणि ते कायमचा मग त्यांच्या आठवणी लक्षात राहतात. अशा ह्या वेड्या मुलीची गोष्ट आपण अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.